नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कार्तिक रथ यात्रा व कीर्तन भजन खडी गमत रेकॉर्डिंग डान्स कलावंत. धापेवाडा येथे श्री कोलबा स्वामी मंदिर व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कार्तिक रथ यात्रा दरवर्षीप्रमाणे काढण्यात येते. कार्तिक रथ यात्रा मोठ्या उत्साहाने करण्यात येते. तसेच तेथे शिवाजी चौकामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी करण्यात येते व तेथे खडी गमत आणि भजन कीर्तन रेकॉर्डिंग डान्स इतर कार्यक्रम होत असतात. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टी अध्यक्ष रुद्रप्रताप सिंग पवार, आदित्य पवार, भानुप्रताप सिंग पवार. श्री कोलबा स्वामी मंदिर ट्रस्टी अध्यक्ष श्रीहरी महाराज वेळेकर, मनोहरजी झाडे, वामनजी शेटे, अशोकजी वेळेकर, सुधाकर धार्मिक, अध्यक्ष राजेश डोंगरे, दिलीपजी नवघरे, माणिकरावजी चौधरी, दिलीप शामकुडे, अशोकजी धार्मिक, सरपंच सौ मंगलाताई शेटे, उपसरपंच मंगेशजी माले या कार्यक्रमाला उपस्थित होते. नागपूर जिल्हा ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.